अरे येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव शिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव शिवाय आहेच कोण? आला रे आला बाबुराव आला.
आला रे आला बाबुराव आला. यंदाच्या खासदारकीला उभे आपले भरघोस मतांनी विजयी होणारे, खुटा निशाणी असणारे बाबुराव विजयी असो.
बाबुराव जिंदाबाद.
बाबुराव जिंदाबाद, बाबुराव जिंदाबाद.
ताईबाई अक्का बाबुरावच्या निशाणीवर मारा शिक्का.
खुट्याचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार.
बाबुरावचा जय जयकार.
खुट्याचा जय जयकार.
खुट्याचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
ताईबाई अक्का बाबुरावचा जय जयकार.
बाबुरावचा जय जयकार. तर आता मामा.
ताईबाई अक्का विचार करा पक्का, खुट्यावर मारा शिक्का.
खुट्ट्यावर मारा शिक्का. खुट्टा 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 खुट्टा.
जबरदस्त आहे खोटा, जबरदस्त आहे खोटा.
बरं, मी काय म्हणतो आता ऐका.
हा.
आता आपण प्रचाराला निघायचंय.
हा.
बरोबर, आता आपल्या घोषणा वगैरे सगळं झालेलं आहे.
बरं.
तू इकडे पुढे ना, तू माग कावरला पती.
मग काय चिल्ल?
बरे बाय, बाय माणसाजवळ गेल्यावर बायला एकदम मार्गदर्शन करायचं व्यवस्थित. हा? हा, तुझी जबाबदारी ती.
हा हा.
आम्ही माणसाला नमस्कार करू, आम्हाला काय सांगायचं ते सांगू आणि तुला काय सांगता येईल ते बाहेर सांगत चालायचं.
अबे, प्रत्येकानं काम वाटून
खुट्यालाच मतदान करा म्हणायचं. एवढे ते चान्स द्या म्हणायचं. हा, एवढे ते चान्स.
मी काय म्हणतो?
एकदा खुटा पहा म्हणा, खुट्याचं महत्व पहा म्हणा.
हा, हा.
एकदा खुटा बसला करा.
हा.
मी काय होतो, प्रत्येकानं ती बाय बायाचं काम आहे, मी पाहिजे दारुण्याचं काम.
आज तू तो तो दारुड्याचं.
तुम्ही पाय करताना
हा बापा वाले पहा तुम्ही.
आणि बरं का, ऐका
तू पोरे टोरे पाय.
तू wanted का
हिला एक सांगून द्या ना, हिला एक सांगून द्या, एखादी बाई जर मारायला धावली ना तर हिला मग बाजूला करायला
हा.
मध्ये यायला.
लावायचा. मध्ये तिला
मध्ये यायला लावलं.
हा, काही बाया काय होते, आपण आता त्यांच्या प्रचाराला चाललोय, जर काही एखाद्या बायला सण झालं किंवा नाही झालं तर ती एखादी बाई धावून आली तर टपक्यात तो मला आडो यायचं.
सांगून द्या आता.
हा, हा. येईल ना, येईल ना.
मागं लपायचं नाही.
नाही नाही.
हा, कारण कसं मतदार आहे, मतदाराला आपल्याला काही म्हणता येत नाही.
हा, हा.
कारण की आपल्याला त्यांच्या पाया पडायचे चार वखत, पाच वखत.
हा, हा.
एकदा का आपल्याला मतदान झालं, एकदा का आपण निवडलो, परत यायचं का काल यायचं आपल्याला 10 वर्ष?
यायचंच नाही.
हा, आणि मग आपण आपले किस्से भरून घ्यायचे संपलं.
आपली वेळ काढून घ्यायची.
आपल्या का पेड कवा चालते, समूहच्या उमेदवाराचा किती प्रचार चालू आहे.
लय जोरात चालू आहे भाऊ.
चला, वेळ नका वाया घालू,
चला आपण.
बरं, चला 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 बरं आता.
वेळ वाया नका चला. येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? यंदाच्या निवडणुकीला मतदान द्या खुट्याला. यंदाच्या निवडणुकीला मतदान द्या खुट्याला.
अक्का विचार करा पक्का.
आणि खुट्याला मारा शिक्का. ताईबाई अक्का विचार करा पक्का, खुट्याला मारा शिक्का. ताईबाई अक्का विचार करा पक्का, खुट्याला मारा शिक्का.
आला रे आला, आला रे आला, खुट्टा खुट्टा आला.
येऊन येऊन येणार
शिवाय हायच कोण?
अरे एक, दोन, तीन.
कुठं चालले बाबा मारे?
बाई, आम्ही करतोय करतोय.
काय करताय?
प्रचार करतोय आम्ही.
हा का, इकडं कुठं चालले थोबाड घेऊन?
चालू करू कर.
मतदान मतदान मागायला.
इकडं माझं घर आहे.
मतदान मतदान.
इकडं माझं घर आहे, इकडं घुसू नका, इकडंच उभे राहा. एक सुद्धा पाऊल पुढे टाकायचं नाही.
का?
काय?
त्याला बायका बायका आपल्या पक्ष दिसत नाही का?
का बरं म्हणजे? हा.
दुसरं पक्ष जाऊ दे बाबा, काय पिसेल बाई, आपण गोड करून घेऊ.
5 वर्ष कुठे गेले होते तुम्ही?
म्हणजे विकास करायचा मला, विकास.
अरे, तुझा विकास कुठे गेला होता 5 वर्ष?
हा, विकास का?
हा?
विकास शाळामध्ये होता.
शाळेत होता?
शाळेत होता.
हा, त्यांचा विकास आहे ना लहान शाळेमध्ये घालता.
माझा पोरगा.
शाळेत जातो तो.
हा, विकास शाळेत जातो.
मग तुमचा विकास आताशी उठला काय?
नाही नाही, काय झालंय, 5 वर्ष तुम्ही मला निवडून दिलं मान्य आहे.
हा.
पण काय झालं, मला वरलं काम जास्त होतं.
हा ना.
पण खाली यायला जमलंच नाही ना.
वरला कुठलं?
वर ऑफिसला.
केंद्रात केंद्रात.
हा.
केंद्रात केंद्रात.
केंद्रात.
हा, दिल्लीमध्ये.
हा का?
अरे येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव शिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव शिवाय आहेच कोण?
ए, अरे बस सांगा, बाईच ऐका तुम्ही.
काय निशाणी काय तुमची?
कुठं आहे कुठं?
कुठं?
खुट्टा आहे ना?
जबरदस्त आहे कुठं, जबरदस्त आहे कुठं.
हा.
हा, कुठं?
आता हा खुट्टा आहे ना, हा कसा उपटायचा आता आम्ही पाहतो.
हा. का बरं?
म्हणजे
तो हा खुट्टा घालून देतो आता.
काही चुकलं असेल माफ माफ करा हा?
बरं बरं.
तर एवढ्याचे फक्त मला चार्ज द्या, मग तुमचं सगळं करील मी, तुमचा सगळा विकास करील.
आणि जेव्हा तुम्हाला कुठं लागला ना कधी घेऊन जा.
हा, तवा हा, तवा घेऊन जा जा.
बरं बरं, तुम्ही कवाय देशाल ना खुट्टा?
हो.
हो, कधी मोकळंच आहे त्यांचं.
मग तुमचा खुट्टा आहे ना, तो कसा उपटावायचा आमच्या हातात आहे आता.
हा का?
आम्ही 5 वर्ष पाहिलं.
नाही नाही, असं नका बोलू.
हा.
आबा आमचा उमेदवार आहे.
हा.
आता शेवटी आम्ही घरोघर दार दार फिरू राहिलो.
हा, हा.
आता एवढ्या वेळेस आमचा उमेदवार तुम्ही निवडून द्यावा असं.
हा हा. सगळा विकास करील तुमचा.
ही तुमची अपेक्षा आहे.
हा, अरे येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव शिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव शिवाय आहेच कोण?
येऊन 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 कोणार?
मी काय म्हणतो बाई, लय कामाचा माणूस आहे.
हा.
खूप कामाचा माणूस.
वर सगळे केले काम.
हा, वर.
वर सगळे आवरले आता.
हा.
आता फक्त खाली करायचे.
हा. कारण
तो किती कामाचा आहे ना ते आम्ही 5 वर्षापासून पाहू राहिलो.
हो हो.
बरं का?
का हो? मी काय हो.
तो किती कामाचा आहे ना ते आम्ही 5 वर्षापासून पाहू राहिलो. तुम्ही
थोडं पैशाला दाब ना.
पैसे दाबायचं मला, हा दाबायचं लगेच.
लाजा सोडून दिला तुम्ही लाजा.
काय?
हा, तुम्ही फक्त मत मागायचा, आम्हाला मत करा एवढ्यासाठी फक्त तुम्ही येते एवढं काशी करायला, बरोबर ना? आणि तुमची काशी करून झाली का?
बरं सांगा, तुमचं काय काय काम अटकलं मला सांगा.
काय तुम्ही काय केलं काय ते सांगा, तुम्ही काय केलं?
नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम मला सांगा, काय राहिलंय?
अहो, सगळंच राहिले आमचं.
सांगा तुमचं काय.
ओ बाई तुमच्या ओ ओ बाई, तुमच्या दुकडे त्यांच्या पुढे मांडलंच नाही.
काहीच केलं नाही आतापर्यंत.
मांडा ना तुम्ही मला सांगा ना, काय प्रॉब्लेम काय
हा.
अहो, आम्ही सगळे दुःख मांडले, सगळे दुःख मांडले.
तुमचा? तुमचं बी-
एक दुःख आमचं आतापर्यंत सॉल्व्ह झालेलं नाही.
अहो, तुम्ही मांडलेच नाही माझ्यापर्यंत ताई. तुम्ही अशा गागाचं काय आवडलं नाही?
मांडलंच नाही. वा रे वा.
बरं.
तुम्ही काय येडं समजा काय मत मागायला येता?
बरं बाई, तुम्हाला अडचण काय?
तुम्ही कधी मला फोन केला का? केला का फोन मला सांगा.
हा ना, अहो, 50 फोन केले तुम्हाला.
का रे पी?
हा? अहो, तुम्ही आमचे फोन सुद्धा उचलती नाही.
माझे फोन सगळे यांच्याकडे राहते.
माग जमाना आता.
हा.
हा ना. हा तुमचा PA का?
माझा PA. हा.
हा?
चांगलं आहे.
चांगलं आहे ना? हा, दिसतंय दिसतंय. त्याच्या स्वभावावरून
हाय,
जाऊ द्या जाऊ द्या.
दिसतंय. हा?
बाबूराव घ्या भेटून.
हा.
हा.
दोन पैसे घ्या मिटून.
बरं मी काय म्हणतो,
अय, तो पैशाला काडी लाव तिकडं.
मी म्हणलं काही तुम्हाला
हा?
अहो
ए
पैशानी मत घेऊन राहिला का?
अहो
कार्यकर्ते गपचे बसा ना.
हा
बाई बाई गावतावानी पाहिजे,
नाही नाही, पैशाच
हा
गावतावानी साहेब
नाही झाला विषय,
गावतावानी ना.
पण नाही पाहिजे नाही.
पैशाच नाही विचारला ऐका.
हा
ते कार्यकर्तेच ना काय ऐकू माझा ऐका, मी सांगेल तेवढं. फक्त तुमच्या काय अडचणी मला सांगा, तुमच्या सगळ्या पूर्ण करतो मी.
हा ना. अहो आम्ही तुम्हाला किती फोन करायचे, आमच्या आडे अडचणी सांगायच्या आणि मत घेऊस तर तुम्ही हात जोडायचे आणि नंतर आमच्या उरफाटे तांगड्या करायच्या. काय कुत्र्यावाणीवर तांगडी करून मुता त्या?
नाही, ते विरोधकांनी
बाई एवढं
हा
केलं,
मी
बाई
विरोधक होते ते,
अहो
विरोधकांनी केलं.
विरोधकांनी
नाही,
मी काय
केलं,
आमच्या बाबरांना नाही, आमच्या
साहेब,
आमच्या बाबुरावांनी
हा
बाबरांना नाही.
केलं,
हा ना,
हो मी काय
हा,
तुमच्या या बाबरावनी नाही
विरोधकांनी केलं.
आमच्या बाबरांना.
केलं.
मी नाही करायला, मी नाही करायला.
वा रे वा.
हो बाई
अहो आता काय करायचं ते मेन सांगा.
हा
हा
आपण आता काय करायचं मेन आहे
ऐका,
हा
ना.
या बाय, आता आम्ही काय करायचं ना ते मेन आहे ना, आम्ही करणार आहे आता.
हा,
हा आम्ही कोणाच्या कसा खुट्टा ठोकायचा ना ते आम्ही पाहणार आहे.
बाई हो बाई
आणि तुम्ही आमचं मत तुम्हाला मिळणार नाही, तिकडे जा तुम्ही.
अहो ऐका ना,
बाई इडू पुढं आम्ही करू तुम्हाला, आम्ही करू तुम्हाला इडू पुढं
नाही नाही, काय करशाल?
मग
काय मदत कसं काय
तुम्हाला काय लागलं ते सांगा मला, सगळं पुरी. तुम्ही काय टेन्शन नाही.
आम्हाला आहे ना आता तुमच्या मदतीची गरज आहे.
तुम्ही म्हणले ना 5 वर्ष पुरवा मला, तरी 5 वर्ष पुरवतो. काय बरोबर शब्द सोडून घेतो.
मग गेल्या 5 वर्षात का नाही पुरवलं?
काय झालं मला वरती गेलं काम, मला सगळं वर गेलं ना.
हा
तसं नाही ना, माझी करोनाचा काळ आला ना.
वर करोनाचा काळ आला आणि
कोरोनाचा काळ आला, तिथे मग काय झालं, निधी भेटत नव्हता
हा
विरोधकांनी निधी भेटून नव्हते ते.
देत.
कोरोनाचा काळ आला, तुम्ही स्वतःला घाबरत होते, घरात बसले आहे ना.
हा, कारण दोन सरकार तयार झालं तिथं.
हा आणि गोरगरिबांचं जाऊ द्या होतं काही मग
नाही नाही, आबा मी माफी मागतो तुमच्याकडून, आमचं काही चुकलं सर.
नाही, आम्ही माफी मागतो,
हा हा
आले ना,
माफी मागतो,
ऐका
आले तर रस्त्याने परत
माफी मागतो.
बरं मी काय म्हणतो इकडे
जायचं.
इडून पुढे काय करायचं ते सांगा.
ऐ, बरं मी काय म्हणतोय ऐक ना,
हा हा नाही नाही काय
हा, काय हा, हा.
बडबड नको करू जास्त. बाईला घरात नाही आणि साडीला पैसे देऊन टाक. हा
हा हा ए भिकार चढ, लय साडे लय साडे माकड.
हो
साडी घरात नाही, घरात गाऊन घालते बाई, गाऊन.
मग गाऊन आलती का? मग एक कर.
मग चार गाऊंड घेऊ आपण.
बरं मी काय म्हणतो, तू बाईला घरात घेऊन जाय आणि गाऊनचं माप घे, उंची किती काय
हा? काय काय म्हणला?
नाही, मी
गाऊनचं माप.
हा ऐ
जाते घेऊन, मी जाते घेऊन.
हा तू हा
बाईले आहे ना बाबराव.
आणि
ऐक ऐक, मा गाऊनचं माप आहे ना तुमच्यापर्यंत येईल नाही, याला लक्षात ठेवायचं.
हा हा.
मानावर आहे ना रिकामा आहे मा माप घ्यायला गाऊनचं. काय रिकामे फालतू डायला गिड द्यायची नाही.
नाही नाही
नाही तसं नाही, तसं नाही हो, तसं नाही,
हा हा
नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही ताई, तसं नाही ताई,
तसं नाही हो. पण तुम्हाला आपरा जर आला तर ते म्हणशील
हा
तसं नाही.
पाचच्या कुठे वाल्या ना मला असं गाऊन दिलाय.
हा
हा ना हा ना.
तसं नाही
परत तो नवरा काय म्हणला आम्हाला काय बघ
आता एक करणार आहे आम्ही, आम्ही नाही गाऊन घालणार तुम्हाला, आम्ही गाऊन शिवणार आहे आता.
बाई मी काय होतो, ओ बाई, ओ बाई,
तुमच्यावरती वेळ येणार आहे.
तुमच्या पदर का?
हा
मी काय होतो, शेवट खाली कुठं आहे बघा दाबायचा
हा
हा हा
शेवट
कुठं खाली सरळ यायचं,
कुठं
हा
आणि मग शेवट
वरून खाली आले का
हा
सगळ्यात
तिला कुठं आहे?
खाली दाबो ना.
शेवटी, सगळ्यात शेवटी.
बरं बरं, ओके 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 बाबू.
हा त्याच्यावर बोट ठेवायचं फक्त. हा हा
आता बर का हो, एवढ्या बारी घेऊन पहा
हा हा हा
फक्त
काय
बरं बरं
एवढे ते करा,
होत काय नाही.
हा बर.
एवढे ते करा फक्त.
तुम्ही आमचं जर केलं ना,
या एवढं
हा
आम्ही
सहकार्य करा.
एवढं बरं.
तुम्हाला 5 वर्ष करू,
काय करा,
हा
5 वर्ष करू,
काय करावं लागेल तुम्हाला ना?
मतदान. हा
देते ना तुमच्याकडे, तुमच्यासाठीच आहे आम्ही बाबराव,
आपण 5 वर्ष करू बाई.
हा हा बरोबर.
तुमच्यासाठीच आहे. हा बरोबर ना? हा तुम्हालाच मतदान करतो.
मग कसं आहे मग 5 वर्ष आहे ना, म्हणजे मला तुमचेच करायला
हा हा, माझंच करा बर का.
हा?
हा, काम
माझंच करा.
काम धंदे.
काम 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 सगळे तुमचेच का?
हा हा, का धंदे?
मग मग तुमचं पाहिजे पाहिजे ना तुम्हाला करायचं ना
हा, बरोबर आहे, बरोबर.
हा,
तुम्हाला.
हा ना.
मग तुमचं काय अडचण आहे ते सांगा त्याला.
पण पण खुट्याला विसरू नका म्हणा.
फक्त कुठाला विसरू नका बाबाला.
खुट्याला नका विसरू.
अहो, खुट्याला इसरून कसं चालेल?
तेच तर म्हणून आज कसं आहे, निशाणी नेमकं मला काय झालंय, निवडणूक दिली का कुठा.
हा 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 हा, त्यांनी ती निशाणी दिली का तुम्हाला?
हा.
बरं, ते त्यांच्या ठोकितो आम्ही आता.
आणि बाई
काय खोटा?
खुट्टा खुट्टा.
बाबा का बाई जर बाया म्हणा बरं
हा
हा, लय भारी.
झालं तुम्हाला खोट्याची निशाणी भेटली, लय लय समाधानी म्हणा आम्ही.
हा
इतक्या खुशी बाया का रे बा?
लय लोक सहकार्य करतील
इतक्या बाया खुशी.
हा
म्हणे कुट्याला.
हा, कुठ्याला हा.
हा
हा,
कुठ्यासारखी निशाणी कुठंच नाही बरं.
खुटाच.
हा ना.
कुठंच नाही म्हण, जगात
पहिलीच बायाला दिली.
बर, बरोबर.
नाही कुठा.
आता तुम्ही खुट्टा उभा करीत आहे का तुमचा खुट्ट्याचा नायनाट होतो हेच कळा ना आता.
अरे 1 2 3 4,
नाही
बाबूराव.
खुट्ट्याशिवाय हायच कोण?
आहेच को
1 2 3 4,
खुट्ट्याशिवाय हायच कोण?
बाबूरावचा जय जयकार.
1 2 3 4,
अहो तुम्ही
बाबूराव आहे कोण?
बाबुराव शिवाय हायच कोण?
1 2 3 4.
ए, गप, गप बसा.
बाबूरावचा जय जयकार.
बाबुरावचा जय जयकार.
ए, गप बसा.
खुट्याचा जय जयकार.
हा, तुमचा खुट्टा ना आता असा आम्ही खुट्टा ठोकून देतो ना, खिट्टी निघाल पण खुट्टा निघणार नाही आता. हा, असा खुट्टा ठोकितो आम्ही.
अहो असं नका करू
असं ना करू,
हो, असं
म्हणा, असं नका
असं ना करू,
डायरेक्ट नको, असं काय करू राहिले
ओ
करू
तुम्ही?
बाई, ओ बाई,
बाई
नाही नाही.
हा?
ओ
काय भाव नेमकं काय तुम्ही तापले?
ऐका, असं नका करू, असं नका करू.
हा ना, तुम्हाला ते कळेल ना.
बर का.
नाही नाही, असं एवढ्या वेळाच्या कसं
एवढं बार पाहायचं काय करतो काय नाही, मग पुढचं एवढं बार
बरं बरं,
काय चुकलं काय आमच्याकडून सांगा ना.
द्या.
ते कळेल ना तुम्हाला नंतर, कळेल ना.
ओ बाई, ओ माझ्या तोंडाक बा
अहो, मागच्या 5 वर्षात नाही केले मी.
अहो, तुमच्याच थोबाडांक पाहिलं होतं आम्ही 5 वर्षापूर्वी.
यांच्या यांच्या काळ्या तोंडाकडे पहा.
तुमचे आहे ना बर का,
हा, बर का, तुमचे हे काळे थोबाडच पाहिले होते आम्ही 5 वर्ष झाले तेव्हा. आम्हाला वाटलं 5 वर्षात गोरे होतील का काय, पण तुम्ही आहे तसेच राहिले, तुमच्यात काहीच बदल नाही झाला.
बाई, ओ बाई, बाई, ओ बाई, काळ्या तोंडाला लय महत्व आहे ढवळ्या तोंडापेक्षा.
हा,
हा
पंढरीचा पांडुरंग त्याचं सुद्धा चेहरा काळाच आहे,
जरा ठेवा. याचा जरा ठेवा.
हा
काळाच काळाच काळाच
काळाच आहे,
असं आहे ते.
काळाच.
काळाच आहे, त्याला महत्व आहे.
हा ना, तो पांडुरंग आहे ना,
सावळा विठ्ठला विठ्ठला.
हा मग
तो पांडुरंग सगळ्यांसाठी करीतो, सगळ्यांना छाया धरितो, पण तुम्ही डोम कावळे, डोम कावळे, हे हे सगळे डोम कावळे तुम्ही.
हा,
नाही, मी जे
हा ना.
आलं का लक्षात?
हरी, मी जे हरी, मी जे हरी.
हा, जय हरी. ए, देवाचे नाव घेऊन देवाला पाप नका लावू.
ए, खोटावर करू दाखव.
कुठं पाय
खुटावर करा.
काडी लावतो खुट्याला तिकडं. हा,
बाई, ओ बाई, याचे हरी त्याला
हो, तुम्ही खोट्याला तापलेच का बरं एवढ्या?
या बा, फालतू डोकं लावू नका बरं का.
खुट्याचं काय अडचण आहे तुम्हाला?
काय काय निशाणीचं काय अर्थ आहे तुम्हाला?
हा, फालतू डोकं लावायचं नाही, एक सुद्धा उंबरावरती चढायचं नाही, एक सुद्धा पाऊल.
म्हणजे म्हणजे दुसरे उमेदवार आले चालतील?
हा, ते आमच्या आम्ही पाहून घेऊ.
बाई एक काम, ओ बाई, ओ बाई,
हा,
हा,
इकडून मागचं दार उघडा, आम्ही आतमध्ये आतमध्ये
बरं, माग दार कोणी येतो आम्ही प्रचाराला. हा, चला मागू, चला चला.
कायला मागच्या दारात? हा, या ना तुम्ही मागून, तुमच्या तंगड्या तोडीत का नाही पा.
बरं, तुम्हाला काय पाहिजे मला सांगा आता.
काय पाय, आम्हाला काहीच नाही लागत, शांत बसायचं.
ए, देऊ टाक 10,000 रुपये.
काय
10,000.
चल बाई, तोंड दाबून घे.
ऐ, 10,000ला काडी लाव.
हे मी काय म्हणतोय बाबराव,
हा
तुमच्या आशा आम्ही 50,000त लोळतो.
ए बाई, बाया बाया बरोबर बोलल्या त्या बाईला पुढं का
हा, बरं, वळल्या पुढे तुला कळत नाही का?
बर का बाई, आता एवढं बारीला द्यायचं खुट्याला मतदान.
हा हा, या बा मावशी, आता तुम्ही ना एक लेडीज आहे म्हणून मी जास्त बोलत नाहीये, पण तुम्ही ना जे करताय ना ते चुकीचं करू राहिले.
हा, मग पाहू पुढं. आता नाही काम केलं तर बोलायचं. हम्म हम्म हम्म.
5 वर्ष झाले तुम्ही झोपेल होत्या का? तुम्ही आताशी मत मागायला आले हा?
नाही. निवडणूक आता आहे ना म्हणा.
आता कसं दिसत तुम्हाला? हा ना, तुम्हाला निवडणूक आल्यावर दिसत, त्याच्या आधी काही दिसत नाही.
थांबतो. ओ बाई, ओ बाई, ओ बाई, ओ बाई, ओ बाई, मी समजून सांगतो काय झालं. करोनाचा काळ गेला 2 वर्षी
हा, करोनाच्या
हा,
साहेब मध्येच होते.
काळात काही करता नाही आलं.
करोनाच्या काळात बघा, करोनाच्या काळात इकडून तिकडून उठले साहेब, त्यांना जे जुलाब चालू झाले ना, 6 महिने त्याच्यातच गेले, ते जुलाब
हा हा
त्याच्यातच गेलो 8 मिनिटच 6 महिने होतो.
थांबले नाही. हा
हा
हा ना, मेला का नाही तो तिडच कोरोना मध्ये?
6 महिने जुलाब
हा?
नाही, इतका
करीत होते ते,
नाही नाही, कोरोनात का नाही त्याची डेड बॉडी तिकडे दिली काडी
जुलाबाने जाम झाला.
आणि कुठंही सापडेल.
लावायला?
हा
हा, आणि त्याच्या खुट्ट्यासह काडी का नाही लावली तिकडे
कुठं बी सापडत नव्हता.
खुट्याला नाही काढी लागत बाई.
हा.
खुट्याला काढली नाही लागत.
खुट्टा उपटावा लागत, उपटावा.
हा ना, मग तवा कोरोनातच का नाही खुटा उपटला यांचा?
ते सापडतच नव्हतं.
हे राहिले, हे लोकांना लुबाडायला राहिले इड, या असे मत खायला राहिले.
अरे येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव शिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव शिवाय आहेच कोण?
एका बाईमुळे काय आपण काय पाडणार नाही. चला चला, काय इथं काय यायचं नाही राव, चल.
बर का?
चला यायचं.
आय, ए ताई, जाऊ दे.
नाही, नाही, बोल, बोल, बोल.
एवढ्या मतदान दे, एवढ्या एवढ्या करायचं.
हात जोडायचे, हात.
तुम्ही ना एक लक्षात ठेवू, तुला असं वाटत असेल का बा झाडाचं एक पान गळालं तर झाड काय पडणार नाही, पण एक पानाचं वजन किती राहतंय ते तुला कळलं आता तू जेव्हा पडशील.
बाई बाई, तुम्हाला सुद्धा अडचणी, तुम्ही सुद्धा बाबूराव येणार ते कधी.
हा जरा ठेवा.
येणार आहे. तुम्हाला हे
मी जेव्हा विरोधक बाकाव बसेल त्यावेळेस तुम्ही बसाल, बाबराव चला तिडो तिडो चला बा अटकले.
हा.
पण तू बाकाव बसला पाहिजे ना.
बस चला.
100%.
हा मुद्दा हा मुद्दा आहे, तू बाकाव बसला पाहिजे.
पहिला तुम्ही पहिला ना. बर. बर पहा तुम्ही.
अहो, खुट्टा निशाणी आहे, खुट्टा.
कुठं कुठं तुम्हाला अजून माहितीच नाही.
एका साहेबाचं नाटकाचं.
अहो, तुम्ही असे बसाय गेले रे गेले का तुमचा खुट्टा आहे ना असा खालून सटकून जाईल पात्र तुम्ही
हा.
नाही सटकायचं.
आणि तुम्ही रपक्यान खाली आपटशा.
आम्ही कुठे जाम धरून बस हाती.
नाही आपटणार, नाही आपटणार.
तुमचा खुट्टा आहे ना, लगेच नायनाट होईल.
आम्ही आपटून नाही जाणार.
एवढे कार्यकर्ते काय
बाबराव, ही बाई विरोधकांनी उभी केली ही बाई.
हा, हा.
हे तुमच्या लक्षात नाही आलं.
भाऊ, या बाईचं दाबेल आहे.
हा.
हा, काय दाबेल?
तोंड दाबेल,
तोंड दाबेल, अहो, त्याच्यावर लाख 2 लाख रुपये देऊ दाबेल हिला.
तोंड दाबेल.
हा.
हा. त्याच्यावर ती चर्चा करू राहिली.
तोंड दाबेल, तोंड दाबेल तुमचं.
आम्ही दाबितो, आम्ही दाबितो ना, आम्ही दाबितो ना.
विरोधकाचे.
आम्ही असे कोणाची तोंड दाबायला
ए, काय रे, 5 लाख रुपये, 5 लाख रुपये दे.
5 लाख रुपये देऊ.
हा. पड गपची पाहता, पड गपची देऊ टाक 5 लाख रुपये.
फोन पे टाकतो.
आई, विरोधकाची बाई आहे बाबराव, थांबून काही उपयोग नाही.
नाही ना, निघा ना तुम्ही, तुम्हाला रस्ता मोकळा आहे, निघा तुम्ही.
हा, जातो आम्ही. हो बाबराव, दुसरं कोणतरी पाहू चला.
बरोबर, त्या बाईचं डोकं कोणीतरी.
10 लाख देऊन टाका.
कोणातरी, हा.
विजय करा, विजय करा बाबूरावला, विजय करा
म्हणजे दुसरे मतदार आले का?
करा.
बाबूरावला, विजय करा, विजय करा बाबूरावला, विजय करा.
करा, विजय
अरे येऊन येऊन येणार कोण?
माझ्या दारापासून तिकडे जायचं.
बरोबर.
अरे येऊन येऊन अरे येऊन येऊन येणार कोण?
लगेच निघायचं.
येऊन येऊन येणार कोण?
बाबूराव आहे कोण?
येऊन येऊन येणार कोण?
बाबूराव आहे कोण?
पाय, पाय, पाय.
हाय तू लायकी तरी आहे का आमच्या पाया पडायची? पण आमच्यामुळे तुला थोडी लायकी निर्माण झाली होती एवढी एवढीशी, पण आता ती सुद्धा राहणार.
हो भाई, हो भाई, ते जाऊ दे. हो, ते सोडा. मी काय म्हणतो, तुम्ही साडीवर करा.
ए, चला ए,
हा? साडीवर करा.
पाय पडू द्या ना मला. ते पाय पाय तर दिसले पाहिजे ना.
तुमच्या पाव द्या ना त्यांना.
पाय तर दिसले पाहिजे ना.
पाय पाय.
हा, नाही नाही, माय आहे ना ती तिकडे देवाचे दर्शन घ्या, जा निघा तिकडे देवाला.
मी काय म्हणतो बाबूराव,
देवाला.
ए, एका बाईचे डोकं लागले आपण दुसऱ्याला जास्त ते पैसे देऊ.
ए, मी काय म्हणतो?
हा.
काय बा?
मा डोक्यात
हा, बरोबर.
काय एका बाईचे डोकं लागले?
येऊन येऊन येणार कोण?
काय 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 गाव विकत नाही
शिवाय आहेच
अरे येऊन येऊन येणार कोण?
घेतलं.
खुट्ट्याशिवाय आहेच कोण?
भुकायचं नाही जास्त, भुकायचं काम करायचं.
म्हणजे? ओ बाई, तुम्ही ना काय बोललो का?
तुम्ही आमच्या दारात काल आले?
चूक केली आम्ही. हा.
तुमचं एक मताशिवाय काही होत नाही ना तुमचं.
नाही होत, हा, नाही होत.
मग निघा इकडून.
हा, चला, ए, चला.
पहिले निघायचं लगेच.
चला.
नाही तर कपाटात
ए, काय काय होतंय?
चला, हा, बोला, ए, ए, काय बोलते, चला.
अरे येऊन येऊन येणार कोण?
चला चला चला.
अरे येऊन येऊन येणार कोण?
खुट्टा.
अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण?
त्याशिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
त्याशिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
त्याशिवाय आहेच कोण?
तू चाल.
अरे येऊन येऊन येणार कोण?
त्याशिवाय आहेच कोण?
आले इकडे मोठे मत मागायला.
मी काय म्हणतो?
तुला आहे ना
निघा का नाही
उभे करीन जावे.
हो.
जा ना, जा ना, उभे करा आम्ही पाहतो आता.
जावे.
मी काय म्हणतो साहेब, हो साहेब.
साहेब, तुम्ही ताण नका घेऊ.
हा बा, तुम्ही एक काम करा, एक खटी 25 बोकडी घ्या.
हो.
हा.
सगळे जे जेवढे दारुडे आहे ना ते आपले सभासद करून घेऊ.
चालेल.
हा, म्हणजे मटण
हे बाय, तुम्ही काय म्हणशाल ते करा बाबा, सगळं तुमच्यावर सोपेल मी.
हा, बोकडे बोकडी गावला आणायचं आज आज गावाला जेव्हा पुरला पाहिजे तीन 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 किलोचे बोकडे हा?
हा? तुम्ही मटण आणा, बोकडे आणा. हा. बायला आहे ना डायरेक्ट सोन्याचे मनी वाटा, बरोबर? सोन्याचे मनी वाटा.
नाही, नकली घ्यायचे बस, सोन्याचे म्हणून वाटत.
हा, तू आता ते काम लागलं सोन्याचे मनी. हा, तू काय करतो बोकडे?
हे खरं वाटावं लागल.
मी माळकरी सांभाळतो.
हा, तू माळ करे पाजून दे.
हा.
हा.
मी काय म्हणतो,
मी काय करू बाबराव?
तू बोकडे घे.
बोकडे घेऊ.
हा.
हा,
तू भाकरी करायला राह, 10 बाहेर संग घे. हा.
कुठं पार्टी द्यायची?
डोंगराच्या पोटाला देऊन डायरेक्ट.
करू गरजेची.
प्रत्येक
बरं, आता भूक लागली आता.
आता तुम्हाला हॉटेल नाही तुझ्या.
हा.
चला.
नॉन व्हेज ना?
हा, नॉन व्हेज तुम्हाला जे लागले ते खा रे.
हा.
चला, बोला बोला.
हा हा, ये येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव शिवाय आहेच
अरे येऊन येऊन येणार कोण?
बाबुराव आहे कोण?